तर नमस्कार सगळ्यांना. तुम्हाला असं वाटत असेल बाबा यांची यूट्यूबला व्हिडिओ चिन्ह झाले काय झाले काय झाले, तर यूट्यूबला व्हिडिओ न यायचं कारण एकच आहे. तर हो का तुमचे दादा पडले तर आजारी हो का, त्यांना लय बरं वाटणं झालंय म्हणून आपले काही व्हिडिओ आले नाही दोन तीन दिवस. मला तर काय त्या मग यूट्यूबचं कळत नाही, व्हिडिओ कसं करायचं म्हणजे कसं अपलोड बिपलोड करायचं सगळं ह्यांनाच माहीत आहे, त्याच्यामुळं व्हिडिओज बंद झाले.
तर मित्रांनो म्हणजे दोन तीन दिवस झाला आजारी होतं बघा, सर्दी खोकला ताप कणकणी आल्या झालती जरा गार पाण्यानं,
ताप कमी आलाय का आता? आवाजावरून कळतच असेल तुम्हाला.
तर त्यामुळे यूट्यूबवर आपले काही व्हिडिओ येऊ शकले नाही ते दोन तीन दिवस झालं. तर व्हिडिओ करायचं कारण एकच की म्हणजे भरपूर जणांना कमेंट वगैरे केलं ते इंस्टावर.
जरा उठून बसा की बरं वाटतंय. सारखं झोपून झोपून पण लय होतंय हो. जरा सांगा.
तर दोन तीन दिवस झालं कमेंट पण केली होती बघा दोघा तिघांनी, दादा व्हिडिओ आला नाही म्हणून कसं काय टाका नाही का म्हणजे असं म्हणून. तर म्हणजे सहजासहजी बनवावं म्हणलं एक व्हिडिओ यूट्यूबवर टाकण्यासाठी. तर तब्येत बरोबर नसल्यामुळे व्हिडिओ बनवायलाच आला नाहीत मित्रांनो, कारण तीच आहे. दुसरं म्हणजे व्हिडिओ म्हणजे बंद वगैरे काय केलं नव्हतं, व्हिडिओ म्हणजे करायला शिल्लक पण नव्हते आणि वेळ पण नव्हता त्याच्या आधी करायला, आणि तब्येत पण आता बरोबर नाही, तुम्हाला आवाजावरनं तर कळत असेलच.
आणि मला तर काय त्यातलं जमत नाही, तुम्हाला चांगलंच माहित आहे.
आज आज जरा बरं वाटायला लागलंय बघा त्यातली त्यात, त्यामुळे जरा व्हिडिओ बनवावं म्हणलं तुमच्यापर्यंत पोचवावं आणि तुम्हाला कळेल पण म्हणजे नेमकं व्हिडिओ दोन ते तीन दिवस झालं का कळ पडले नाही ती. पण वातावरण या आठवड्यात तुम्ही सर्वां म्हणजे सगळीकडचंच बदललेलं आहे, तुम्हाला त्यावरून तर कळत असेलच. वातावरण म्हणजे चेंज झाल्यामुळं तब्येतीमध्ये पण फरक पडायला लागला आणि आपण रेग्युलर गार पाणी वगैरे प्यायल्यामुळं म्हणजे ते त्याच्यात पण बदल झाले भरपूर वातावरणामध्ये. तर कारण तीच होतं मित्रांनो, दुसरं कारण नाही. तर लवकरात लवकर आता बरं होतोय जरा, आता आज सर बरं वाटायला लागले, त्यामुळे आज व्हिडिओ करायला चालू केली ती.
<laughs>
इथनं पुढे व्हिडिओ परत राहशाल आजच्यापासनं. तीन ते चार दिवस आपला गॅप पडला, बहुतेक आज चौथा पाचवा दिवस आहे बघा, आज व्हिडिओ टाकले नव्हते, पण आजच्यापासनं कंटिन्यू टाकायला चालू करायला लागलो मित्रांनो. व्हिडिओला जसं आधी सपोर्ट करत होता तसं इथून पुढेही करा, कारण की तुमच्या सपोर्टमुळेच आज आपण कुठं तर पुढे चाललेलो आहे मित्रांनो, आणि तुमच्या सपोर्टमुळेच आपली चांगली प्रगती व्हायला लागलेली आहे. तर व्हिडिओ आपले कसे वाटतात ते कमेंट करून सांगत जावा, कंटेंट आपला तुम्हाला कसा आवडतो ते पण सांगत जावा, तरच आम्हाला नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आणि इथूनच आम्ही करेल. तर कशा वाटतात ते पण सांगत जावा, कॉमेडी आवडतात, भांडणांच्या आवडतात, कशा आवडतात, कंटेंट कुठला आवडतो ते पण सांगत जावा.
आणि जे कोण नवीन असेल ते जर सबस्क्राईब करत जावं की चॅनल आपल्या.
आणि जे जे नवीन अजूनही आपल्या यूट्यूब I डीवर नवीन कोण कोण येतात ना त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा आणि आपले कॉमेडी व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून सांगत जावा. आणि अजूनही आपण यूट्यूबवर अपलोड केलेले व्हिडिओ आहेत जेव्हा नवीन आलेले आहेत तर त्यांनी आवर्जून ते व्हिडिओ बघत जावा, कारण की मागच्या व्हिडिओला जर का तुम्ही बघितलं तर हायसं त्याला अँग्रीज रीच चालू राहणार आहे, जर का तुम्ही नाहीच बघितलं तर डाऊन डाऊन हाय असा पाठीमागं व्हिडिओ राहणार आहेत. तर व्हिडिओ कसे वाटतात ते मित्रांनो कमेंट करून सांगा. आता झाली तब्येत बरी, इथनं पुढं तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील आपले.
तर व्हिडिओ कसा वाटला ते सांगा मित्रांनो. Bye bye.
Bye bye.